या कार्यक्रमाचा पूर्वार्ध इथं संपलेला आहे. या कार्यक्रमाचा उत्तरार्ध म्हणजे शोकसभा अर्थात श्रद्धांजलीच्या कार्यक्रमाला सुरुवात होत आहे.
दापोली गावचे आदर्श सरपंच आयुष्यमान जगनदादा चव्हाण यांनी हे पद भूषवावं असं मी या ठिकाणी गायकवाड परिवाराच्या वतीने या ठिकाणी विनंती.
आम्ही दोघांनी मिळून दौंड तालुक्यासह श्रीगोंदा तालुक्यामध्ये फार मोठ्या प्रमाणात काम केलं. चळवळीचं काम करताना खऱ्या अर्थानं कामाचं स्वरूप कसं असावं हे संजय गायकवाड यांच्याकडून मी शिकलो. अतिशय चिकाटीनं आणि ध्येयानं त्यानं समाज प्रबोधनाचं काम केलं, म्हणून त्यांच्याकडून एक परिवर्तन ग्रुप नावाचा एक गट सुद्धा पाटणच्या ठिकाणी कार्यरत राहिला. त्यातले आमचे सहकारी मित्र उपस्थित आहेत. तसो त्यांच्या या पुण्यानुमोदनानिमित्त मी त्यांना भावपूर्ण आदरांजली वाहतो. संतोषजी आरोडे असतील, कासोडचे बौद्धाचार्य सोनवणे साहेब असतील, मोरे साहेब असतील, या सर्वांनी त्यांना साथ दिलेली आहे. एखाद्या पुण्यानुमोदन कार्यक्रमाच्या स्थळी बौद्धाचार्यांना बोलवावं लागतं, शोधावं लागतं, त्यांची तारीख मिळवावी लागते. पण इथं या कार्यक्रमामध्ये आज बौद्धाचार्यांची खऱ्या अर्थानं गर्दी झालेली आहे आणि ही गर्दी म्हणजे संजय गायकवाड यांनी आपल्या आयुष्यात जे पेरलेलं होतं, जे काम केलेलं होतं, त्याची ही प्रचिती आहे. तर प्रत्येकाची नावं घ्यावीत आणि त्यांनी यावं, त्यापेक्षा स्वयंभू स्फूर्तीनं आपण पुढे यावं, आपलं नाव सांगावं. नाव याच्यासाठी सांगावं, आलेल्या लोकांना आपला परिचय होऊ शकतो आणि आपण कुठून आलात ते सुद्धा कळू शकतं. म्हणजे संजय गायकवाडांनी तुमच्या गावापर्यंत, तालुक्यापर्यंत त्याचा प्रवास कसा झाला होता याची थोडी माहिती मिळेल. म्हणून ज्यांना कोणाला इथं आदरांजली श्रद्धांजली व्हायची त्यांना आपण स्फूर्तीने यावं आणि इथं व्हावं अशी मी नम्र विनंती करतो. केला आणि त्यांना सामाजिक बांधिलकी म्हणून काय जोपासली याचं खऱ्या अर्थानं चित्र आता इथं उपस्थितांमधून दिसून येत आहे. कारण इथं श्रीगोंदा, शिरूर, दौंड, बारामती या भागातून, हवेलीतून या भागातील सामाजिक काम करणारी माणसं, ही माणसं म्हणजे शंभर कुटुंबामधून एक माणूस बाहेर येतो, थोडा का होईना समाजासाठी त्याग करतो आणि त्या त्यागातून तो समाज प्रबोधन, समाज बांधिलकी, समाजाची सेवा करण्याचं काम करतो. ती अशी माणसं इथं आलेली आहेत. आणि मग याच्यावरून संजय गायकवाडांनी आपल्या आयुष्यात काय केलं, ह्या सर्व माणसांना एकत्र गुंफून एक भक्कम असं त्यांचं जाळं सामाजिक बांधिलकीचं त्यांनी तयार केलं होतं. आणि ते आता हयात नसताना ही सर्व मंडळी त्यांच्या जीवन चरित्रावरती आपल्या विचारानं थोडासा एक उजेड करतील. पण मला असं म्हणायचं आहे, तुम्ही सर्वच जण संजयवरती खूप प्रेम करता म्हणून तर आलेला आहात, त्याबद्दल शंका नाहीये. पण प्रत्येकानं थोडा वेळेचा विचार करावा आणि थोडक्याशा शब्दामध्ये त्यांच्या जीवनपटावरती आपण सर्वांनी माहिती द्यावी अशी पहिल्यांदा मी विनंती करतो.
उपस्थित सर्व शोकाकुल बंधू आणि भगिनींनो, गायकवाड कुटुंबातील एक आदर्श तरुण आणि सर्वांना हवं असं असं वाटणारं असं व्यक्तिमत्व म्हणजे गायकवाड साहेब हे आकस्मिक तुमच्या आमच्यातून निघून गेलेले आहे आणि म्हणून त्यांच्या जाण्यानं त्यांचं जे दुःख आहे ते आभाळा एवढं मोठं दुःख आहे, सहन करण्याच्या पलीकडचं आहे. परंतु दैवी सत्य पुढे इलाज नसतो. जो माणूस जन्माला येतो त्याचा मृत्यू ठरलेला असतो. खरं संजयनी माझ्यासारख्या कार्यकर्त्यांनी जवळून त्यांचं कामकाज पाहिलेलं आहे. अतिशय धडपड्या आणि प्रत्येकाच्या हाकेला होऊ देणारा, प्रत्येकाने काही काम सांगितलं तर ताबडतोब त्या कामासाठी धावत पळत जाणं आणि त्या माणसाला मदत करण्याचा प्रयत्न, एक सामाजिक वसा घेतला होता त्यांनी. सामाजिक वसा घेऊन ते समाजाची सेवा ही अतिशय प्रामाणिकपणे करत होते आणि म्हणून त्यांचं दुःख हे सहन करण्यापलीकडचं आहे. मनाला रुखरुख वाटते की आकस्मिक तुमच्या आमच्यातनं जाणं हे आपल्यालाही पसंत होत नाही, परंतु काय करणार आपण आणि म्हणून ते आज तुमच्या आमच्यात नाहीये. तरी त्यांच्या आठवणी, त्यांचं कामकाज, त्यांचे आचार विचार हे तुम्ही आम्ही सर्वांनी आपल्या स्मरणात ठेवून म्हणजे त्यांच्या वाटचालीच्या दिशेनं, त्यांच्या विचाराच्या दिशेनं आपण सगळ्यांनी वाटचाल करणं हीच खऱ्या अर्थानं त्यांना आदरांजली या ठिकाणी ठरू शकते. मी उपस्थित सर्वांच्या वतीनं त्यांना भावपूर्ण श्रद्धांजली अर्पित करतो आणि या ठिकाणी थांबतो.
हे बारामतीवरून इथं आलेले आहेत.
तमाम शोकाकुल बंधू भगिनीनो आणि आपले सर्वांचे लाडके, सर्वांसाठी धावून जाणारे आपले समाजरत्न संजय गायकवाड साहेब, खरं तर वेळ कमी दिलेला आहे, थोडक्यातच बोलतोय. दिनांक सात तारखेला मी प्रवासात असताना आमचे मित्र भगवान यांनी मला फोन केला. म्हणले सर कुठं आहेत? म्हटलं प्रवासात आहे. तर नेहमी तो वेगळ्या इकडच्या तिकडच्या गप्पा मारत असतो, पण सहज म्हणला, सर आपल्यामधून संजय गायकवाड साहेब निघून गेलेत. आणि असं म्हटल्यानंतर एकदम का झाला चर्र झालं, कानात काहीतरी शिसं ओतल्यासारखं झालं, पोटात आग पडल्यासारखं झालं आणि नकळत डोळ्यातून पाणी आलं. आणि तेव्हापासून मी साधारण कळंब तालुक्यात होतो, उस्मानाबाद जिल्ह्यात. तिथून पुढचा प्रवास संजय गायकवाड साहेबांचा चेहरा माझ्या डोळ्यापुढून हलता हलत नव्हता. हे व्यक्तिमत्व दिसायला खर तर रुबाबदार व्यक्तिमत्व होतं. केसांची स्टाईल, पांढरा शर्ट, पांढरा शुभ्र शर्ट, बोलण्याची सहज माणसाला वळवण्याची ताकद, असं काही खुबीनं बोलत की माणसाला त्यांचं म्हणणं खरं आहे हे पटवून देत. असा हा अत्यंत गुणी व्यक्ती घरी आला तर कुठं ठेवू कुठं नाही करण्याचा प्रयत्न करायचे. सर जेवणच करून जा, सर काहीतरी खा. हे वडील त्यांचे, त्यांच्या चेहऱ्याकडे आता बघवणं असं झालंय. काहीतरी फळ तरी घ्या, हा त्यांचा सतत आग्रह असायचा. घरामध्ये डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांची पुस्तकं वगैरे लिहिलेली, ते मूक नायक, बहिष्कृत भारत, असं कुठलं तरी दाखवायचं आणि त्याच्यावर चर्चा करायची. असं हे संजय गायकवाड एक विलोभनीयच व्यक्तिमत्व होतं. खरं तर त्यांचा जो काळ होता तो ठिबक सिंचन असताना हा माणूस काय होता, किती दिलदार होता, किती मोठ्या मनाचा होता, त्याचं मन किती आभाळा एवढं होतं हे आपल्याला त्यावेळेस जाणवलं. त्यांच्या एवढ्या मोठ्या मनाचा दिलदार माणूस, उदार अंतकरणाचा या पंचक्रोशीत असेल असं मला वाटत नाही. अहो त्या हॉटेलच्या पुढे बसायचे आणि जो येईल त्याला हात करणार, जो येईल त्याला हात. आणि गायकवाड साहेबांचा हात वर आहे म्हटल्यानंतर कुणीही माणूस त्यांना ओलांडून पुढे जात नव्हता. हॉटेलमध्ये यायचा, चहा घ्यायचा आहे का, कॉफी घ्यायची का, नाश्ता करायचा आहे का, जेवण करायचंय का, कुठल्या प्रवासाला जायचंय का, माझ्याकडे फोर व्हीलर आहे. त्यांनी ते एक पांढरी गाडी घेतली होती. काय माणूस आहे, काय दिलदारपणा आहे. ते वक्ताही होते. मी जिथं जिथं भाषण करायला जायचो माझ्या बरोबर यायचे, सर मी दोन मिनिटं बोलतो, आणि थोडंच पण अत्यंत मार्मिक बोलायचे. त्या त्यांच्या या कार्यामुळं त्यांना समाजरत्न पुरस्कार मिळाला होता. इथं कार्यक्रम झाला, रामदास आठवले साहेबांच्या हस्ते त्यांना समाजरत्न पुरस्कार मिळाला. इथं समाज मंदिरामध्ये आपण सर्वांनी मिळून त्यांचा सत्कार केला. अत्यंत विलोभनीय व्यक्ती होतं. बारा पाटसमध्ये परिवर्तन ग्रुप स्थापन झाला. छत्रपती शिवाजी महाराज, फुले शाहू आंबेडकर, तथागत गौतम बुद्ध या विचाराने काही भारावलेली माणसं, परिवर्तन ग्रुप स्थापन केला. त्याच्यामध्ये संजय गायकवाड साहेबांचा निश्चित मोलाचा वाटा होता. काय तुमचा आवाज आहे, संभाजी भगत सारखा तुमचा आवाज आहे. मी त्यांना एकदा म्हणालो की गायकवाड साहेब, तुम्हाला संभाजी भगतचं काय आवडतं नेमकं? तर ते मला म्हणाले, त्यांचा जो जलशामधला जे त्या दोन ओळी आहेत सुरुवातीच्या, रामाला वनवास चौदा वर्षाचा वनवास बाई ग. रामाला किती वर्षाचा वनवास? रामाला चौदा वर्षाचा वनवास आणि आम्हाला जन्मा जन्माचा वनवास. हे मला फार आवडतं. आणि खरंच म्हणायचे, आमचे आई वडील लहानपणी मला टाकून गुराळाकडे जात असायचे. माझी त्यावेळेस फार खायला मिळत नसायचं, परिस्थिती खूप वाईट झाली होती. तर हे असे सांगणारे आहे संजय गायकवाड साहेब, वेळोवेळी मार्गदर्शन करणारे संजय गायकवाड साहेब, मदतीसाठी धावून येणारे संजय गायकवाड साहेब. अशोकजी पानसरे साहेब, आता आंबेडकर जयंती आलेली आहे, उद्या महात्मा फुले जयंती आहे, बुद्ध जयंती आहे. आणि मोरे साहेब, बिहारला बौद्ध गयेचं आंदोलन चाललंय आणि आज आपल्या संजय गायकवाड साहेब नाही, याचं दुःख वाटतंय. आज संजय गायकवाड साहेब असते तरी आंबेडकर जयंतीमध्ये, महात्मा फुले जयंतीमध्ये, बुद्ध जयंतीमध्ये, नवे नवे बौद्ध विहाराच्या आंदोलनामध्ये ते सामील होण्यासाठी किमान धडपडले असते. ते आपल्यात नाहीत. खूप काय आठवणी सांगता येतील. मी एवढंच म्हणेन की या त्यांच्या कुटुंबियाला, त्यांच्या मुलाला, सुनाला, त्यांची लेक फार चांगली मुलगी आहे, त्यांची पत्नी, त्यांचे वडील, या सर्वांना हे जे दुःख आहे हे दुःख पचवण्याचं बळ लाभो एवढं म्हणतो. त्यांना माझ्या विनम्र आदरांजली थांबतो.